हे बघा, तुम्हाला संपूर्ण साडी दाखवतो बघा.
प्युअर सिल्क मध्ये Kanchipuram पूर्ण.
Hundred percent pure real brocade बोलतात त्याला.
ओके,
याच्यामध्ये तुम्हाला बॉडीला आहे ना, आता जे आपण बघितलं ते सिल्क पॅटर्न मध्ये होतं, आता याच्यामध्ये सिल्क तेच असणार आहे, फक्त आतमध्ये कापडामध्ये तुम्हाला थोडंसं शाईन म्हणून जरी टाकले आतमध्ये, हा म्हणून याला टिश्यू बोलतो आपण.
अच्छा, शिमर मध्ये थोडीशी. ओके ओके, soft silk मध्ये.
soft silk मध्ये पटोला पण हा असा सॉफ्ट सिल्क पटोला येईल तुम्हाला. आणि सॉफ्ट सिल्क पटोलामध्ये तुम्हाला बघा वेगवेगळ्या टाईपच्या असं कलेक्शन बघायला मिळेल.
ह्याच्यावर तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज वेअर केलं, लॉंग स्लीव ब्लाऊज वेअर केलं, ऑफिस वेअर साठी पण खूप छान दिसणार आहे.
हो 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 खूप छान.
म्हणजे एवढा सुंदर असा कापड पण आहे.
आणि प्राइस रेंज पण काही जास्त नाही, सिक्स नाईन पासून सुरुवात होते, साडेतीनच्या आसपास तुम्हाला पडेल साडी, साडेतीन हजारलाही साडी पडेल तुम्हाला.
साडेतीन हजार साडी पडणार आहे बघा.
हे बघा, रिअल बोमकाई सिल्क बोलतात त्याला या साडीला.
ओके, काय कॉम्बिनेशन आहे, कलर कॉम्बिनेशन बघा, साडी आहे.
हा कलर कॉम्बिनेशन बघा तुम्ही, याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे भरपूर बघायला मिळतील, कलर रेंज वगैरे. आता ही साडी अशी संपूर्ण भरलेली आल्यामुळे काय झालं माहितीये का, ब्लाऊज पीस तुम्हाला सिंपल सोबर दिलाय बघा,
हा बरोबर, ती थोडी प्लेन होती म्हणून हा हेवी होता.
म्हणून त्याला ब्लाऊज हेवी आलं,
गोल्डन आणि पर्पल असं कॉम्बिनेशन आहे,
याला काठ बिलकुल नाही आहे साडीला बघ.
अजिबात नाहीये काट. बॉर्डर बघू शकतात, ब्लाऊज पूर्ण ब्रोकेटचा ब्लाऊज आहे.
ही साडी आपली असणार फोर नाईन नाईन झिरोची साडी आहे ही.
ओके
ही तुम्हाला डायरेक्ट फ्लॅट फिफ्टी तीनच्या रेंजमध्ये पडेल.
ओके,
हा, हे मलाई सिल्क बोलतात या साडीला, मलाई सिल्कमध्ये.
मलाई सिल्क. सो आता आपण आलो आहे रंगोली इथे, जे कुठे आहे लागू बंधूच्या एक्झॅक्टली समोर. सो इथेच आहे फिफ्टी पर्सेंट ऑफ साड्यांवर. तर आता आपण जाणून घेणार आहोत काय प्राइस आहेत, कुठल्या कुठल्या साड्या आहेत. चला तर मग.
आता हे रिअल कांचीपुरम ब्रॉकेट बोलतात त्या याला.
वाव, काय साडी आहे,
हे बघा, तुम्हाला संपूर्ण साडी दाखवतो बघा.
प्युअर सिल्क मध्ये Kanchipuram पूर्ण.
Hundred percent pure real brocade बोलतात त्याला.
वाव, खूप छान साडी आहे,
ही साडी खास करून बघा, कारण का खूप सुंदर साडी आहे, आपल्या रंगोलीची मोनोपॉली आहे ही साडी.
खूपच छान आहे ही साडी. प्रॉपर बसणारी साडी आहे, म्हणजे एकदम चापून चुपून अशी फुगणारी साडी नाहीये किंवा काय, एकदम छान अशी बसेल अंगाला आपल्याला, एकदम उत्तम असा लुक येणार आहे.
हो,
तुम्ही बघू शकता किती छान आहे ही साडी. पूर्ण ब्रोकेटचं वर्क आहे, यात वेगवेगळे डिझाईन्स आहेत, राईट?
डिझाईन्स वगैरे मिळणार तुम्हाला.
अच्छा ओके, भरलेली पूर्ण साडी आहे. पदर बघा,
हा असा पदर येणार तुम्हाला.
असा पदर बघू शकतात तुम्ही.
खूप छान आहे साडी.
आणि असा प्लेनचा ब्लाऊज असेल तुम्हाला,
बरोबर, साडी पूर्ण भरली आहे म्हणून ब्लाऊज त्यांनी प्लेन असा दिलाय.
प्लेन दिला. आणि तुम्हाला युनिफॉर्म बुट्टी आहे अशी लास्ट पर्यंत तुम्हाला असं ब्रॉकेट भरलेलं येणार तुम्हाला.
हो, पूर्ण भरलेली साडी आहे बघा.
हा संपूर्ण. आणि बॅक साईडनी तुम्ही सुद्धा बघू शकता, मोस्टली ब्रॉकेटला इकडे पाठीमागे धागे वगैरे येतात, पण ऍक्च्युली हँडलूम जे असतं ना त्याला तुम्हाला बॅक साईडला तुम्हाला धागे वगैरे बिलकुल बघायला येणार नाही.
हा. हम्म. हम्म हम्म.
संपूर्ण कापडामध्ये हे ओव्हन असतं संपूर्ण हँडलूमचं, रिअल धर्मावरम ब्रॉकेट बोलतात त्याला.
हम्म. हँडलूम आहे. ओके, रिअल धर्मावरम ब्रॉ.
आणि या साडीची लेंथ वगैरे खूप मोठी असते तुम्हाला, भरपूर स्टँडर्ड लेंथ असेल याची.
अच्छा, ओके, लेंथ पण मोठी.
अदरवाईज बाकी साड्यांपेक्षा ही लेंथ जी असते ती खूप मोठी असते.
ओके, प्रॉपर साडी आहे
हे बघा,
आणि स्टार्ट टू एंड brocade भरलेली आहे.
end तुम्हाला संपूर्ण भरलेली आहे.
कलर पण वेगळा आहे, एकदम पिकॉक ग्रीन म्हणून त्यांनी ग्रीन आणि असं मोरपंखी कॉम्बिनेशन दिलंय.
हा
ह्याची प्राइस काय दादा?
ही ताई रेंज तुम्हाला दाखवतो, अठ्ठावीस हजार नऊशे आहे तुम्हाला. याच्यामध्ये तुम्हाला flat fifty percent.
अठ्ठावीस हजार नऊशे. Okay, flat fifty percent मिळणार आहे या साडीवर.
हा स्टार्टिंग ब्रॉकेटमध्ये तुम्हाला तेरा चौदा हजारापासून स्टार्टिंग होणार.
ओके,
मी फक्त एक तुम्हाला पॅटर्न म्हणून दाखवलाय. आपल्याकडे तेरा चौदा हजारापासून तुम्हाला ब्रॉकेटचं कलेक्शन चालू होईल.
खूप छान आहे. ओके,
मग तुम्ही तीस पस्तीस पर्यंत बघू शकता, चाळीस पन्नास पर्यंत.
म्हणजे लो टू हाय पर्यंत सगळ्या रेंज आहे.
हो हो हाईट पर्यंत, हाय पर्यंत. नॉर्मली आपल्याकडे जे ब्रॉकेटच्या साड्या बनतात ना त्या त्या ऑल sarees आपल्याकडे बघायला मिळतील तुम्हाला.
हा हा
फक्त हे कलेक्शन का वेगळं दाखवतंय की थोडंसं काहीतरी हटके बघायला मिळावं म्हणून. मग त्याच्यात तुम्हाला कमी वेगवेगळ्या टाईपच्या साड्या मिळतील ब्रॉकेटच्या. आता ऍक्च्युली या साडीला लेरिया टाईपचा कन्सेप्ट दिला थोडा, म्हणजे जे लेरियाची साडी येते त्या टाईपचं ब्रॉकेटमध्ये कन्सेप्ट दिलाय तुम्हाला संपूर्ण.
हो, बरोबर. थोडा गोल्डन आणि पिंक असं आहे याचं कॉम्बिनेशन.
हा आणि याची बॉर्डर सुद्धा तुम्ही बघू शकता, वेगळ्या टाईपची बॉर्डर बनवली आहे.
हम्म हम्म हम्म. बॉक्स मध्ये आणि मग फ्लावरची अशी दिली.
हा ऍक्च्युली ही जी बॉर्डर आहे ना याला चटई बॉर्डर बोलतात ऍक्च्युली, चटई बॉर्डर.
अच्छा, चटई बॉर्डर.
आणि वन साइड तुम्हाला लोटस टाईपचं काम दिलंय बघा, लोटस बॉर्डर टाईप मध्ये.
हो, म्हणजे दोन बॉर्डर असं बघू शकतो आपण, एक चटई बॉर्डर आणि ही फ्लावरची जी बॉर्डर आहे ती.
हा हा
छान.
टिश्यू ब्रॉकेट बोलतात त्याला, खास करून Dharmavaram tissue brocade.
Okay, tissue block. Okay,
याच्यामध्ये तुम्हाला बॉडीला आहे ना, आता जे आपण बघितलं ते सिल्क पॅटर्न मध्ये होतं, आता याच्यामध्ये सिल्क तेच असणार आहे, फक्त आतमध्ये कापडामध्ये तुम्हाला थोडंसं शाईन म्हणून जरी टाकले आतमध्ये, हा म्हणून याला टिश्यू बोलतो आपण.
अच्छा, शिमर मध्ये थोडीशी. ओके, टिश्यू आणि ऑर्गेन्झा थोडं वेगळं का?
टिश्यू टिश्यू ऑर्गेन्झा मध्ये ताई भरपूर फरक आहे. टिश्यू, ऑर्गेन्झा, ऑर्गंडी याच्यामध्ये खूप फरक असतो.
अच्छा
मी ते पण तुम्हाला साडी दाखवीन त्याच्यामध्ये.
अच्छा, हो हो चालेल. टिश्यू आहे म्हणजे थोडस असं शिमर मध्ये.
पूर्ण साडी ब्रॉकेटची आहे, बघू शकतात. पदर बघा पूर्ण भरलेला आहे. दोन प्रकारचे बॉर्डर्स आहेत, चटई बॉर्डर आणि ही लोटसची जी बॉर्डर आहे ती.
आणि संपूर्ण पदरामध्ये तुम्हाला मीनाचं काम भेटतंय बघा मध्ये मध्ये.
हो,
संपूर्ण हँडमेड तुम्हाला मीना कन्सेप्ट पण मिळतोय आतमध्ये बघायला.
फुगणार नाही. आणि मेन म्हणजे ही साडी आपण वेअर केल्यावर एकदम चापून बसणार आहे.
हा, संपूर्ण चापून बसणार. तुम्ही लास्ट संपूर्ण खोलून बघू शकता साडी.
काहीतरी वेगळा कॉन्सेप्ट आहे, पूर्ण भरलेली साडी आहे.
वेगळा कन्सेप्ट दाखवलाय, कारण का बुटीक कन्सेप्ट आपण मोस्टली सगळे बघतो.
हा, लेहरिया कन्सेप्ट आहे ब्रॉकेट मध्ये.
हा थोडा लेरिया कन्सेप्ट थोडा वेगळा आहे ब्रॉकेटमध्ये. हा
छान, असे एकदम बारीक पण नाही दिले बॉर्डर, एकदम थोडी हेवी बॉर्डर आहे.
हा आणि तुम्हाला लास्ट टू एंड पर्यंत तुम्हाला या टाईपच बघायला मिळेल तुम्हाला असं.
हो, सेल्फ मध्ये थोडं पिंक गोल्डन असं असं पॅटर्न आहे लग्नात वगैरे.
हा, आता काय फोटोमध्ये आपल्याला एवढं व्यवस्थित क्लिअर दिसत नाही, पण आतमध्ये बारीक असं तुम्हाला बघा मीनाकारी काम पण केलेलं आहे हँडमॅटचं.
हा, एकदम बारीक आहे.
संपूर्ण तुम्हाला मीना काम बघायला मिळेल.
मीना काम.
हम्म.
दादा आपल्याला खूप छान इन्फॉर्मेशन सुद्धा देत आहेत, म्हणजे कधी ऐकलं नव्हतं मी असं काम वगैरे, तर ते सुद्धा ते सांगणार आहेत. बघा, टिश्यू मध्ये पण आहे थोडी टिश्यूज.
हा टिश्यू आपण इथे बघू शकता तुम्ही, बघा टिश्यू वापरलेला आहे आतमध्ये, जरी वापरली आहे कापडामध्ये.
हम्म हम्म हे बघा दिसतोय.
हा एक धागा असा तुम्हाला रेशमचा असतो आणि एक जरीचा असतं, त्याच्यामुळे तुम्हाला गेटअप पण चांगला येतो.
हम्म
असं वेडिंग ओकेजनला शालू कलेक्शन वगैरे नको असेल किंवा हा घरच्या ओकेजनसाठी वापरायसाठी हे चांगलं कलेक्शन तुम्हाला बघायला मिळेल.
वेडिंग ओकेजन साठी थोडं लाईट मध्ये जर असं हे करायचं तर खूप चांगला ऑप्शन आहे. पट
आता आपल्याला तुम्हाला मी पटोला सिल्क मध्ये दाखवतो बघा,
ओके, ही पण सिल्क मध्येच.
सिल्क पटोला दाखवतोय
वाव, कलर कॉम्बिनेशन बघा, सॉफ्ट सिल्क मध्ये आहे ही.
हे बघा. हे सॉफ्ट सिल्क मध्ये पटोला कण,
ओके, सॉफ्ट सिल्क मध्ये
हा असा सॉफ्ट सिल्क पटोला येईल तुम्हाला. आणि सॉफ्ट सिल्क पटोलामध्ये तुम्हाला बघा वेगवेगळ्या टाईपच्या असं कलेक्शन बघायला मिळेल.
वेगळं कॉम्बिनेशन.
हा हे कलर कॉम्बिनेशन असं वेगळं बघायला मिळेल तुम्हाला.
सॉफ्ट सिल्क मध्ये आहे, एकदम हलकी आहे.
हा हे सॉफ्ट सिल्क पटोला, याला संपूर्ण तुम्हाला बॅक साईडने असं विविंग वगैरे अशा टाईपचं आपल्याला विविंग वगैरे बघायला मिळेल.
हम्म हम्म हम्म
हा प्रॉपर विविंग.
प्रॉपर विविंग आहे.
आणि याची रेंज जी असते ना ताई, तुम्हाला ही रेंज चौदा हजार नऊशे पासून स्टार्ट होणार आहे.
हम्म
चौदा पंधरा सोळाची रेंज असणार आहे पटोलामध्ये, सॉफ्ट सिल्क पटोलामध्ये.
ओके, अच्छा, ओके
त्याच्यामध्ये तुम्हाला flat fifty percent मिळून जाईल.
ओके.
त्याच्यानंतर तुम्हाला सॉफ्ट सिल्कमध्येच पटोलामध्येच हे या टाईपचं कन्सेप्ट पण आपण एक दाखवून देऊया.
हम्म हळदीला पण आपण वेअर करू शकतो असं कन्सेप्ट आहे.
हा हे बघा, हे असं या टाईपचं कन्सेप्ट पण तुम्हाला येईल. याच्यामध्ये तुम्हाला व्हेरिएशन खूप चांगलं बघायला मिळेल.
वेगवेगळ्या डिझाईन्स. हम्म हम्म हम्म.
हा, डिझाईन्स वगैरे वेगवेगळ्या बघायला मिळतील.
वेगळ्या डिझाईन, वेगळे कलर कॉम्बिनेशन, सगळं काय बघायला मिळणार आहे.
हो, बघायला मिळतील तुम्हाला याच्यामध्ये. आता पटोलामध्येच तुम्हाला मी राजकोट पटोला दाखवतो बघा, हे कलेक्शन दाखवतो.
ओके.
याच्यामध्ये दोन टाइप्स असतात, एक सिंगल इकट बोलतात त्याला आणि एक डबल इकट बोलतात.
हम्म. ओके.
तर आपण ही साडी खोलतोय ती डबल इकटची आहे.
ओके.
मोस्टली सिल्क घेणाऱ्यांना डबल इकत सिंगल इकत हे माहिती असतं म्हणून सांगितलं.
अच्छा.
आणि आपण जे आता पहिलं पटोला बघितलं ते सॉफ्ट सिल्क पटोला आहे आणि हे राजकोट पटोला आहे बघा, संपूर्ण सिल्क,
ओके. राजकोट पटोला. ओके.
रिअल सिल्क मध्ये हे सगळं काम वगैरे जे असतं ते संपूर्ण रेशमचं काम असतं बॅक साईडने वगैरे तुम्हाला.
हम्म. बरोबर.
हे बघा,
वीविंग त्याचं एकदम प्रॉपर आहे.
हा संपूर्ण तुम्हाला विविंग त्या टाईपचं बघायला मिळेल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वगैरे मिळेल.
हम्म.
आणि थोडं राजकोट पटोलाची रेंज थोडीशी एकोणीस हजार नऊशे पासून चालू होते.
हम्म हम्म.
हे वेगळं आहे व्हेरिएशन, हे सिंगल इकट मध्ये आहे बघा, ह्याला सिंगल इकट बोलतात.
ओके, सिंगल इकत मध्ये. ओके. कॉम्बिनेशन बघा किती छान आहे, व्हाईट ब्लॅक.
मी मुद्दा म्हणून हा तुम्हाला व्हिडिओमध्ये हा कलर कॉम्बिनेशन दाखवतोय बघा या टाईपमध्ये.
हा, ह्याच्यावर तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज वेअर केलं, लॉंग स्लीव ब्लाऊज वेअर केलं, ऑफिस वेअर साठी पण खूप छान दिसणार आहे.
हो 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 खूप छान.
म्हणजे एवढा सुंदर असा कापड पण आहे.
खास करून ही साडी मी जरा तुम्हाला अशी ओपन करून दाखवतो.
हा,
आपण जे आता पहिली साडी बघितली ती डबल इकत मध्ये होती, ही सिंगल इकत मध्ये आहे.
ही सिंगल. हम्म.
हे बघा, अशा टाईप मध्ये तुम्हाला संपूर्ण बघायला मिळेल. आणि ब्लाऊज पीस तुम्हाला या टाईपचा कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज येईल,
वेगळं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे याच्या.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येईल.
छान आहे ही साडी आणि डबल बॉर्डर हे पण आहे याला.
हा हो, आणि याची जी रेंज असते ना तुम्हाला एक अकरा हजार नऊशे पासून तुम्हाला सिंगल इकटची अकरा हजार नऊशे, बारा हजार नऊशे अशी रेंज असणार.
हा, सुरू. ओके.
आणि डबल इकट जे राजकोट आपण घेणार त्याच्यामध्ये तुम्हाला सोळा सतरा पासून जे स्टार्ट होणार त्याच्यामध्ये आपल्याला flat fifty percent discount मिळेल.
अच्छा, ही flat fifty percent करून कितीला जाणार दादा?
ही साडेसहाच्या आसपास जाईल, साडेसहा साडेपाचच्या आसपास तुम्हाला जाईल.
साडेसात. बापरे, अकरा हजार नऊशेची साडी साडेसहा साडेपाच हजार म्हणजे अशी.
आणि हंड्रेड पर्सेंट प्युअर सिल्क हे कलेक्शन झालं. त्याच्यानंतर आपण एक तुम्हाला ह्या साडीला डोसा फोल्ड म्हणून बोलतात बघा.
बापरे, वेगळीच.
हा, सिल्क मधलं म्हणजे ज्याला असं पार्टी वेअर असं ऑफिस वेअर वापरायचं असेल, मोस्टली आता पूर्वी प्रिंटेड सिल्क वगैरे वापरायचे लेडीज, तर त्याच्यासाठी हे एक ऑप्शन आहे.
हा हा, बरोबर.
मी तुम्हाला ह्याच्यामध्ये दोन तीन ऑप्शन असतील, म्हणजे डिझाईन्स वगैरे असतील.
हम्म हम्म हम्म.
एक फक्त साडी नुसती दाखवून देतो.
कलर कॉम्बिनेशन बघा.
कलर कॉम्बिनेशन तुम्हाला छान छान बघायला मिळतील याच्यामध्ये.
आणि जे बॉर्डर आहे ते पण धूपछाव आहे म्हणजे.
संपूर्ण साडी सिंपल असते एकदम, आणि कॉन्ट्रास्ट तुमचा सिल्कचाच ब्लाऊज तुम्हाला कॉन्ट्रास्ट मिळेल, एकदम सोबर सिंपल.
हो, सोबर सिंपल अशी साडी आहे.
आणि प्राइस रेंज पण काही जास्त नाही, सिक्स नाईन पासून सुरुवात होते, साडेतीनच्या आसपास तुम्हाला पडेल साडी, साडेतीन हजारलाही साडी पडेल तुम्हाला.
साडेतीन हजार साडी पडणार आहे बघा.
हे बघा,
सिल्क मध्येच आहे ही पण. डोसा फोल्ड ना?
हा डोसा फोल्ड म्हणजे कमीत कमी सिल्क तुम्हाला पाहिजे असेल ना, आता मोस्टली काय असतं सिल्कमध्ये थोडी हायर रेंज असते, तर कमीत कमी रेंजमध्ये हे चांगलं सिल्क आहे.
<laughs> हा बरोबर. हम्म हम्म हम्म.
म्हणजे इथून स्टार्टिंग सुरुवात होते सिल्कची ऍक्च्युली.
ही स्टार्टिंग आहे सिल्कच्या साड्यांची.
हा ह्याला हो
छान लाईट वेट आहे, एकदम चापून चुपून बसणार आहे.
लाईट वेटमध्ये. आता तुम्हाला मी आपल्याकडलं प्युअर पैठणीचं कलेक्शन दाखवतो.
ओके.
प्युअर पैठणीमध्ये तुम्हाला हो
पैठणी एकदम आपला बायकांचा जवळचा विषय, हृदयाच्या जवळचा विषय.
हा आता आपण सगळ्याच जर साड्या दाखवत गेलो ना तर आपला व्हिडिओ सुद्धा खूप मोठा बनेल आणि नंतर मग <clears throat> कलेक्शन खूप आहे आपल्याकडे.
हा खूप मोठा होऊन जाणार आहे, पण म्हणजे त्यांच्याकडे कलेक्शनच एवढं छान आहे की व्हिडिओ एवढा मोठा होऊन जाईल, त्यापेक्षा बघा तुम्ही.
हा त्याच्यामुळे आपण शॉर्टकट सगळ्या साड्या दाखवतोय.
हो,
याच्यामध्ये तुम्हाला व्हेरिएशन पैठणीमध्ये खूप सारं बघायला मिळेल, वेगवेगळ्या बुटीज मिळतील.
कलर कॉम्बिनेशन.
फक्त एक कलर कॉम्बिनेशन म्हणून तुम्हाला दाखवतोय फक्त आपण.
आता पर्पल आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशन आहे, पूर्ण भरलेला पदर आहे.
आणि पैठणीचंच असं ग्रीन कलरचं तुम्हाला ब्लाऊज पीस मिळेल या टाईपमध्ये.
छान. ओके.
आणि पैठणीमध्ये बघा तुम्हाला
ही सेल्फ आहे,
सेल्फ पैठणी बोलतात त्याच्यामध्ये, ती सेल्फ पैठणी
सेल्फ पैठणी,
हे बघा
काहीतरी युनिक कलर आहे म्हणजे बघा ना.
युनिक एकदम.
ह्याची प्राइस रेंज काय दादा?
ही साडी ताई तुम्हाला चौदा हजार सतरा हजार नऊशेची आहे बघा, सतरा हजार नऊशे तुम्हाला flat fifty percent डिस्काउंट.
सतरा हजार नऊशे. नऊशे
आणि आपण जी खाली बघितली, आपण जी कॉन्ट्रास्टवाली जी साडी बघितली पैठणीची, ती चौदा हजार नऊशे, त्यात तुम्हाला flat fifty पर्सेंट म्हणजे साडेसातला तुम्हाला प्युअर पैठणी बघायला मिळेल तुम्हाला.
ती होती चौदा हजार नऊशे. हम्म.
हा
बापरे, खूप छान अशी ऑफर आहे, तुम्ही ही ऑफर मिस नका करू, नक्की या.
आणि तुम्हाला जी आपण जी कडी कडियल तुम्हाला सेल्फ पैठणी दाखवले ती तुम्हाला नऊ हजारला पडणार.
हा ओके.
सतरा हजार नऊशेची साडी तुम्हाला नऊ हजारला पडणार आणि ते पण hundred percent pure silk.
नऊ हजार, बापरे. Wow, खूप छान ऑफर आहे आणि खूप छान साड्या आहेत मेन म्हणजे.
हा आता त्याच्यानंतर पैठणी कलेक्शन मोस्टली सगळ्यांना ताई माहिती असतं, त्याच्यामुळे काय त्याच्यात काय एवढं बोलण्यासारखं नाहीये.
बरोबर. हा वाव.
आता तुम्हाला मी हे रिअल बोमकाई म्हणून दाखवतो बघा, रिअल बोमकाई सिल्क बोलतात या साडीला.
ओके, काय कॉम्बिनेशन आहे, कलर कॉम्बिनेशन बघा, साडी आहे
हा कलर कॉम्बिनेशन बघा तुम्ही, याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे भरपूर बघायला मिळतील, कलर रेंज वगैरे. कोणाला अशी नाजूक बुट्टी पाहिजे असेल आणि टेम्पलचं हे काम दिलंय बघा, संपूर्ण टेम्पल बुट्टी दिली तुम्हाला, हँडलूमची आहे.
सोबर आणि सिंपल. हम्म. हा टेम्पल बुट्टी आहे, ह्याच्यावर तुम्ही गोल्डन ज्वेलरी वेअर केली ना, उत्तम, म्हणजे खूपच छान असा लुक येणार आहे.
हा हा
तुम्ही साडी बघा किती छान साडी आहे, कलर कॉम्बिनेशन पण त्याचा एकदम छान आहे, पूर्ण भरलेला पदर आहे.
रिअल बोमकाई.
बोंकाय, ओ बोंकाय असं या साडीचं नाव आहे, खूप छान आहे साडी, बघूनच मन असं प्रसन्न झालं अशी साडी आहे ती.
त्यानंतर आपण एक साडी बघतोय, बनारस कन्सेप्ट मध्ये आपण जाऊया आता.
ओके, हा.
हे बनारसी लुक आहे, हे बनारसीमध्ये याच्यात तुम्हाला वेगवेगळ्या टाइप्स बघायला मिळतील, बुट्टीस वगैरे वेगवेगळ्या बघायला मिळतील.
हिरवा कलर आहे असं.
जे आपल्याला लेटेस्ट जे आहे ते आपण तुम्हाला फक्त दाखवतोय व्हिडिओमध्ये, त्याच्यामध्ये भरपूर कलेक्शन तुम्हाला बघायला मिळेल.
हा, काय साडी आहे दादा, तुम्ही अशा साड्या दाखवतात असं वाटतं लगेचच वेअर करू. एवढी छान बघा साडी आहे, कलेक्शन बघा.
या साडीचं नाव ऍक्च्युली बघायला गेलात ना, आपण बनारसी सिल्क बोलतो याला, रिअल कतान सिल्क पण आपण याला म्हणतो, असं रिअल कतान सिल्क आहे.
ओके, हा हा हा, रिअल कतान्स.
तुम्हाला नाजूक अशी बुट्टी मिळेल, वेगळ्या टाईपचं बॉर्डरला बघा काम कसं वेगळं बनवलंय, बुट्टी पण अशी एकदम जास्त जवळजवळ नाही दिली आहे, दूर दूर बुट्टी आहे.
हे बघा, हा थोडी लांब दिली आहे,
पल्लू कन्सेप्ट पण बघा, आपला जो कॉमन पल्लू कन्सेप्ट असतो तसा नाही आहे, टोटली वेगळ्या टाईपचं तुम्हाला कन्सेप्ट दिलाय.
तसा नाहीये. आणि हे आपलं टसल जे आहे ते पण काहीतरी वेगळं आहे बघा. काय साडी आहे, वाव, खूपच छान.
हे बघा, आणि या साडीचं ब्लाऊज पीस तुम्हाला या टाईपचं असं ब्लाऊज पीस बघायला मिळेल बघा.
पूर्ण ब्रोकेट, पूर्ण भरलेला ब्लाउज पीस आहे,
हा, ब्रॉकेट जालचं असं नाजूक असं काम दिलंय बघा त्याच्यामध्ये.
नाजूक आहे. हा, असं वेलींचं काम दिलंय, छान आहे.
हा हा बघा, आणि याच साडीमध्ये तुम्हाला मी आता दुसरं व्हेरिएशन दाखवतो. हे बघा, कोणाला असं
त्याची प्राइस रेंज काय होती दादा तरी?
ती अकरा हजार नऊशेची होती ताई.
ओके, अकरा हजार.
हे तुम्हाला सगळं कलेक्शन जे आहे ना अकरा हजार नऊशे पासून नऊ नऊशे पासून स्टार्ट होणार, त्याच्यामध्ये तुम्हाला flat fifty percent मिळणार.
हा, ओके ओके ओके,
आता जसं आपण तो कन्सेप्ट बघितला त्याच टाईप मधला हा थोडे बुट्टी वगैरे थोडं जास्त दिलंय, भरलेली, म्हणजे कोणाला शो पाहिजे असेल तर.
जास्त भरलेली, थोडं शालू टाईप. हा बरोबर, ती थोडी प्लेन होती, थोडी भरलेली आहे.
हे बघा आता, हो आता ही साडी अशी संपूर्ण भरलेली आल्यामुळे काय झालं माहितीये का, ब्लाऊज पीस तुम्हाला सिम्पल सोबर दिलाय बघा,
हा बरोबर, ती थोडी प्लेन होती म्हणून हा हेवी होता.
म्हणून त्याला ब्लाऊज हेवी आलं.
प्लेन ब्लाउज पीस आहे, बॉर्डर आहे. हे बघा साडी बघा तुम्ही, काय साडी आहे. कलर बघा, मेन म्हणजे काहीतरी युनिक कलर, एकदम उठून दिसणारी साडी आहे, एकदम उठून दिसणारा कलर आहे. वेगवेगळे कलर सुद्धा अवेलेबल आहे. बुट्ट्या पण तुम्ही बघू शकता, एकदम जाड अशा नाहीयेत, बारीक पण ओव्हरऑल आहे.
कतान सिल्क मध्ये, कतान सिल्क छान.
कतान सिल्क खूप छान.
आता याच्याच मध्ये तुम्हाला मी तुम्हाला एक दुसरं कलेक्शन दाखवतो बघा, सेम टाईप मध्ये. आता हे काही जास्त खोलत बसत नाही, या टाईप मध्ये तुम्हाला दाखवतो, त्याच टाईपचा पॅटर्न असणार.
ओके, हा हा चालेल, त्याच टाईप मध्ये. ओके, हा
आता कोणाला विदाउट बॉर्डर्स वगैरे पाहिजे असेल तर त्या कन्सेप्ट मध्ये पण तुम्हाला बघायला भेटेल बघा, विदाउट बॉर्डर.
ओके, म्हणजे ही विदाउट बॉर्डरची आहे.
हे अशी बघू शकता. एक साडी ही मुद्दामून खोलून दाखवतो, वेगळी आहे थोडीशी.
हा हा, गोल्डन आणि पर्पल असं कॉम्बिनेशन आहे,
याला काठ बिलकुल नाही आहे साडीला बघ,
अजिबात नाहीये काट. बॉर्डर बघू शकतात. ब्लाऊज पूर्ण ब्रोकेटचा ब्लाऊज आहे, पूर्ण भरलेला ब्लाऊज आहे, कारण की साडी थोडी प्लेन मध्ये आहे, म्हणजे बुट्टे आहेत पण थोडी प्लेन आहे, सो भरलेला ब्लाऊज दिलाय.
प्लेन कन्सेप्ट मध्ये बघा, खूप छान साडी आहे, कन्सेप्ट खूप मस्त मिळेल तुम्हाला.
खूप छान कॉन्सेप्ट आहे आपण.
आता त्याच्यानंतर आपण जाऊया बनारसीच कलेक्शन आहे.
ओके.
हे बघा, ही साडी आपली असणार फोर नाईन नाईन झिरोची साडी आहे ही.
ओके.
ही तुम्हाला डायरेक्ट फ्लॅट फिफ्टी तीनच्या रेंजमध्ये पडेल.
ओके.
हा, हे मलाई सिल्क बोलतात या साडीला, मलाई सिल्कमध्ये.
मलाई सिल्क. सिल्क मध्ये पण इतके प्रकार आहेत, म्हणजे खूपच छान.
हे बघा, म्हणजे साडेतीनच्या रेंजमध्ये तुम्हाला वेडिंग ओकेजनला जर पाहिजे असेल गेटअप, थोडा शो पाहिजे असेल तर तुम्हाला हे कलेक्शन खूप छान आहे.
हा, गेटअप.
आणि याच्यामध्ये तुम्हाला आता हे कन्सेप्ट दाखवलं तर बुट्टी थोडी मोठी आहे, स्कर्ट बॉर्डर वगैरे आहे.
हम्म ओके.
तुम्हाला स्मॉल बुट्टी, वेगवेगळं छोट्या टाईपची बॉर्डर वगैरे कलेक्शन खूप छान बघायला मिळेल याच्यामध्ये.
ओके.
तुम्हाला डेमो म्हणून हे बघा, एक दोन पीस दाखवतो तुम्हाला याच्यामध्ये.
शालू कलरच रेड मध्ये.
हे बघा, या टाईपमध्ये येईल तुम्हाला.
फॅब्रिक पण म्हणजे एवढा छान आहे, एकदम सॉफ्ट आहे, फुगणार नाहीये ही साडी वेअर केल्यानंतर. खूप छान असा कलर आहे. बापरे, एवढं भन्नाट कलेक्शन बघितलंय मी आज, एवढे व्हेरिएशन्स, एवढे कलर आणि ते पण फिफ्टी पर्सेंट ऑफ. कुठे तर आपल्या रंगोली साडीमध्ये. सो तुम्ही नक्की विजिट करा हे शॉप आणि तुम्हाला ही ऑफर सिक्स्टीन डिसेंबर पर्यंत मिळणार आहे. flat fifty percent off मिळणार आहे, ते पण कोणत्याही साडींवर. सो तुम्ही नक्की विजिट करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Majja Pink चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.